साळुंके, इयत्ता तिसरी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेगाव. हिंदवी स्वराज्याच्या जननी माँसाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मी माझ्या कवितेला सुरुवात करते. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माझ्या स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माझ्या स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. अरे हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही. अरे हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही. जात धर्म सोडून दिली लढाय तलवार. जात धर्म सोडून दिली लढाय तलवार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली. राज तुमच्यामुळेच ही नवी पहाट उगवली. राज तुमच्यामुळेच ही नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार तरी देवाहून थोर. नाही देवाचा अवतार तरी देवाहून थोर. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. आलं जाळीत अफजल्या रयतेचं उभं रान. आलं जाळीत अफजल्या रयतेचं उभं रान. वाटविला पतिव्रता, लुटली अब्रूची खान. वाटविला पतिव्रता, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, माझ केला थंडगार. त्याचा कोथळा काढला, माझ केला थंडगार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला. इतिहास मर्दांचा, सैतानांशी र भिडला. इतिहास मर्दांचा, सैतानांशी र भिडला. ज्योत विजली देहाची, नाही मानली रे हार.
ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण. किती लढले मावळे हाती घेऊन मरण. स्वराज्याला बांधले बलिदानाचे तोरण. स्वराज्याला बांधले बलिदानाचे तोरण. होते धन्य ते मावळे, धन्य त्यांचे घरदार. होते धन्य ते मावळे, धन्य त्यांचे घरदार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. ज्यांनी वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची. ज्यांनी वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची. ज्यांच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची. ज्यांच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय श्री.